आफ्रोह संघटनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माल्यार्पण केली, तसेच बिरसा मुंडा यांना देखील माल्यार्पण करून आपल्या सहा मागण्याकरिता पुन्हा संविधान चौक येथे धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. हे धरणे आंदोलन एक दिवसीय राहणार असल्याचे संघटनेने सांगितले आहे. सर नमस्कार. आज आपण संविधान चौक येथे धरणे आंदोलन करत आहात, काय मागण्या घेऊन आपण इथे आलेला आहात?
अ, सर, मी अशोक हेडाऊ, जिल्हाध्यक्ष वर्धा, आफ्रोह संघटना शाखा वर्धा. आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे छत्तीसशे जिल्ह्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. हा आयोजित करण्यामागचा कारण असे की सदर संघटनेमध्ये अधिकारी कर्मचारी हे सर्व कार्यरत आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांची एक बलाढ्य संघटना आहे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासोबतच इतरही समाजाच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्याकरता आम्ही हा शासनाला एक निवेदन देण्याकरिता आणि एक दिवसाचा संप आम्ही इथे एकदा आंदोलन इथे आयोजित केलेले आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की राज्यातील बारा जमातींना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे न मागता जातीचे प्रमाणपत्र सुलभ रीतीने प्रदान करण्यात येते. परंतु आम्ही जे तेहतीस अनुसूचित जमातीचे जे बांधव आहेत, अधिकारी कर्मचारी किंवा समाजातील जे काही व्यापारी वर्ग आहे किंवा इतरही व्यक्ती, यांना जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही. जर मिळाले समजा तर ते त्याची व्हेरिफिकेशन पडताळणी करावी लागते. ते पडताळणीची जाचक प्रक्रिया एवढी भारी आहे की त्यांना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे मागतात, जे महसुली पुरावे, की अशा वेळेस ज्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर त्या व्यक्तीवर त्यांच्याजवळ शेती नाही किंवा त्यांचे वडील शिकले नाही तरीसुद्धा त्यांना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे महसुली पुरावे असेल तरच जातीचे वैधता प्रमाणपत्र मिळते, अन्यथा ते कोणत्याही प्रकारे यांना त्या प्रकारे डावलण्याचा शासन समितीचा हा त्यांचा पायखंडा ठरलेलाच आहे. आम्हाला ह्या त्याच्यातून परिपूर्ण मुक्तता मिळावी यासाठी आमच्या काही अन्य मागण्या आहेत आणि आम्ही जवळपास सहा मागण्याच्या शासनाकडे आम्ही त्या निवेदनाच्या स्वरूपाने ठेवलेले आहेत. परंतु आमचा दुसरी मागणी अशी आहे की अनुसूचित जमातीमध्ये परप्रांतीय आणि धर्मांतर केलेले जे अधिकारी कर्मचारी आहे किंवा जे काही लोक आहेत त्यांना त्यांनी आमच्या जागा हडपलेल्या आहे. त्या हडपणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी, ही आमची दुसरी मागणी आहे. त्यानंतर तेहतीस अन्यायग्रस्त जमातीच्या लोक लोकसंख्येवर निवडून आलेले जे आमदार खासदार आहेत, त्या खासदारांच्या जागेवर आम्हाला सुद्धा आमच्या आमच्यासाठी सुद्धा आरक्षण देणे हे क्रमप्राप्त आहे. त्याकरता सुद्धा आमचा हा लढा आहे. आणि जे बोगस आमदार खासदार जे निवडून आले आहेत तेहतीस जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर, त्यांना आम्ही हटवा आणि आम्हाला सुद्धा आरक्षण द्या आणि आम्हाला सुद्धा निवडणुकीमध्ये उभे राहण्याची परमिशन द्या, याकरता आमचा दुसरा लढा आहे. त्यानंतर काही आदिवासी जे प्रधान या आदिवासी जमातीचा नामसदृश्याचा फायदा घेऊन प्रधान या ओबीसी जातींना प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र दिलेल्यांची जातीनं कसोट चौकशी करा, ही आमची पाचवी मागणी आहे. आणि अनुसूचित जमातीवर नियुक्त झालेल्या व सेवा संरक्षण असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना नियमबाह्य पद्धतीने अधिसंख्य पदावर वर्ग केले आणि त्यांचे वेतन वाढ समजा किंवा इतरही काही त्या सेवानिवृत्ती विषयक असलेले जे लाभ आहे ते लाभ त्यांचे थांबवलेले आहे. काही जिल्ह्यामध्ये त्याच्यावर त्या जी आरवर वादविवाद किंवा आक्षेप घेण्यात येत आहे, तो आक्षेप काढून टाकण्यात यावा आणि अठराचा जो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो परिपत्रक आला आहे ते रद्द करण्यात यावे, कायमस्वरूपी रद्द करण्यात यावं, त्याला स्थगिती देण्यात नाही, कायमस्वरूपी रद्द करण्यात यावं, अशी आमची ही प्रमुख सहावी मागणी आहे. आणि इतरही मागण्या आहेत आमच्या, परंतु शासन आमच्या एवढ्या मागण्या परिपूर्ण करू शकत नाही, म्हणून आम्ही क्रमाक्रमाने एक दोन एक दोन मागण्या आम्ही परिपूर्ण करून आमच्या आलेला संघर्षाचा लढा आम्ही कायम ठेवत ठेवणार आहे. ही आमच्या आमच्या संघटनेची शासनाला मागणी आहे. आणि आमची मागणी ही न्यायिक दृष्टिकोनातून आणि संविधानाच्या चौकटीत बसूनच आम्ही मागणी करतो. कुठल्याही प्रकारची संघटनेच्या माध्यमानं शासनाच्या संपत्तीचा आम्ही हनन आणि पतन करत नाही. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी, जय संविधान, जय आफ्रो.
काटे मॅडम, आज आपण संविधान चौक इथे आलेल्या आहात. काय मा- मागण्या तर सरांनी सांगितल्या आहे, पुढची भूमिका काय राहणार आहे? परिचय, तुमचं नाव.
माझं नाव वंदना डेकाटे, मी राज्य महिला आघाडीचे कोषाध्यक्ष आहे. आणि आमचा हा जो आंदोलनाचा हा जो पवित्रा आहे, तर आमच्या सहा वेगवेगळ्या अशा मागण्या आहेत. तेहतीस अन्यायग्रस्त जमाती ज्या आहे ह्या कायम आज पंच्याहत्तर वर्षापासून उपोषित आहे, कुपोषित आहे, उपोषित आहे आणि त्याच्यामुळे ह्या जमातीला न्याय मिळावा आणि शासन न्याय मिळणं तर दूरच राहिलं, परंतु शासन वेळोवेळी आमच्यावर अन्यायकारक असे निर्णय लादून हरासमेंट करत आहे. तर त्यामुळे आता जो निघालेला पुन्हा एक जी आर आहे, दर दहा दिवसाने एक नवीन जी आर शासन काढत असते आणि आम्हाला तेहतीसही अन्यायग्रस्तांना पेचात पकडून मनस्ताप देत असतात. तर माझी अशी मा- माझ्या संघटनेच्या वतीने आम्ही आमच्या जर मागण्या मान्य केला नाही तर आम्ही आमचा समोरचा पवित्रा निवडू आणि शासनाकडून आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी संपूर्ण तेहतीसही अन्यायग्रस्त जमाती एकत्र आल- आलेल्या आहे आणि अजून एकत्र येऊ आणि मोठा लढा देऊ अशी मी माझ्या संघटनेच्या वतीने ग्वाही देते, सांगते.
म्हणजेच अ, आपण असं म्हणू शकतो की आफ्रोच्या तर्फे एक मोठं तीव्र आंदोलन इथे होऊ शकतं.
होऊ शकते, तीव्र आंदोलन होऊ शकते. जर शासन आमच्या मागण्या मंजूरच करत नसेल आणि आम्हाला पंच्याहत्तर वर्षापासून निव्वळ हरासमेंट करत असतील आणि आम्हाला या एकोणवीसशे पन्नासचा पुरावा मागायचा आणि आमच्याच एस टी कॅटेगरीतल्या बाकीच्या बारा जमाती आहे त्यांना काहीच न मागता, काही न बोलता त्यांना सरळ सरळ हाताने प्रमाणपत्र द्यायचे, व्हॅलिडिटी द्यायचे. माझ्या समोरचं एक उदाहरण आहे, मी आप त्या तेहतीस म्हणजे या बारा जमातीमधल्या एका व्यक्तीशी बोलली तर त्यांनी सरळ स्पष्ट शब्दात सांगितलं, मॅडम म्हणे काही काही म्हणे लागत नाही म्हणे, सरळ सरळ मिळते म्हणे. मी म्हटलं तुम्हाला असं कसं सरळ मिळते, आम्ही तर हम- हलबा जमातीचे आहो, आमची पण एस टी कॅटेगरीत आहे ती जमात, मग आम्हाला तर एकोणीसशे पन्नासचे मागते, आम्ही सात सात आठ आठ पुरावे देऊन सुद्धा आम्हाला व्हॅलिडिटी मिळत नाही आणि तुम्हाला काही एकही कागदपत्र देता नाही म्हणे, मिळते म्हणे, सहज मिळते म्हणे, चिरीमिरी दिली तिच्या बाबू लोकाला का सहज काम होते म्हणे. म्हणजे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं काम कुठपर्यंत चालू आहे? जा- जमातीचा जो पुरावा आहे, जमातीचा जो हे एवढा मोठा सर्टिफिकेट आहे, हे तुम्ही असं सरळ हाताने बारा जमातींना देता आणि बाकीच्या त्या- तेहतीस जमातींना देत नाही, म्हणजे हा काय दुजा दुवाबाज आहे? आम्ही महाराष्ट्रात
असाच एक दुजाभाव असाही दिसून येतो की हलबा समाजाचा मुलगा किंवा मुलगी असली व आदिवासी समाजाचा मुलगा किंवा मुलगी असली, या दोघांमध्ये अगर लग्न झालं तर सरकार मात्र त्यांना काहीच लाभ देत नाही, एकाच जातीचे समजून.
हो, देतच नाही ना. जर हलबा समाजातल्या मुलांनी जर त्या बारा मधले जर व्यक्तीसोबत लग्न जरी केलं तरी पण त्याच घरामध्ये देत नाही आणि हा निव्वळ दुजाभाव निर्माण करत आहे आणि जमातीमध्ये म, वाद निर्माण करत आहे आणि दुपडी पाडत आहे. त्यामुळे असंतोष प्रचंड म, समाजामध्ये उत्पन्न झालेला आहे आणि हे असंच जर चालू राहिलं तर आम्ही महाराष्ट्रातले नागरिक नाही का? सरकारने हे तरी सांगून द्यावं का तुम्ही महाराष्ट्रातले नागरिक नाही बा, तुमचा काही अधिकार नाही, काहीच नाही. मग तुम्ही जर एकाला देता एकाला, आमची जात काय आहे, आम्हाला जर व्हॅलिडिटी नसत देत तर मग आम्ही कोणत्या जातीचे हे सरकारने तरी ठरवून द्यावं आम्हाला, आहे की नाही? सरकारने स- ठरवून द्यावं ना. हा निव्वळ जर तुम्ही पंच्याहत्तर वर्षापासून निव्वळ अत्याचार करत आहे, आज पोरं अं, तीन- एवढ्याला पिढ्या बर्बाद झालेल्या आहे आणि पोरांना नोकऱ्या नाही, काम नाही आणि चालू आहे क- कर्मचाऱ्यांच्याही मागे चालू आहे आणि सामान्य लोकांना पण फार एस टी समाजामध्ये जे आदिवासींचे विविध हक्क असतात, फंड येतो एवढा, तर तो जर तुम्ही आम्हाला बारा ज- तेहतीस जमातीला समजतच नाही, तर मग आमचा फंड वगैरे तुम्ही कशासाठी वापरता? तुम्ही फक्त ग- जो अं, केंद्राकडून अं, येतो तो बारा जमातीसाठी मागा ना. तुम्ही तेहतीस जमाती सर्व मिळून सत्तेचाळीस जमातीसाठी फंड तिकडून मागवता आणि तुम्ही ते बारा जमातीचे लोक ते वाटून खाता, तर हा अन्यायच आहे ना, अन्याय आहे.
हा अन्याय आपण सहन करणार?
हा अन्याय सहन करणारच नाही बिलकुल. आणि आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि शासनाला दाखवून देऊ आमची तेहतीस अन्यायग्रस्तांची ताकद काय आहे ते. धन्यवाद.